करावा अशातला भाग नाही. अश्व सोडत असताना ज्या द्रव्याच्या अभिलाषेनं या पांडवांनी सोडलेला याज्ञिक अश्व, तो अश्व ज्याच्याजवळ द्रव्य आहे, ज्याच्याजवळ धनधान्य आहे, त्यानं तो अश्वबंधन करावा. तुझ्याजवळ काय आहे?
माझ्याजवळ धनद्रव्य नसेल, पण त्या धनद्रव्यापेक्षा पराक्रम आहे.
मग त्या पराक्रमाच्या जोरावर तुझ्या जीवनाचा सर्वनाश करण्यासाठी मी उभा आहे.
एक लक्षात ठेव, माझा सर्वनाश करण्यासाठी तूच काय, तुझे सारे पांडव जरी झाले तरी त्याला ते शक्य होणार नाही.
बाबा रे, ज्यानं युद्धाला पृष्ठभाग देऊन गेला त्यानं पराक्रमाच्या वरती दाखवले. अशा भेडाला आणून पाडण्यासाठी मी खंबीर उभा आहे.
अरे वेळ आणि काळ कधी कुणाला सांगू दे नाही. त्या वेळाच्या दिशेनं चालणारा हा कायम जिवंत राहतो, लक्षात ठेव.
जिवंत राहिला तरी चालेल, आणि हजारो वर्ष जगण्यापेक्षा एक दिवस वीरासारखा जग, वाघासारखा जगण्याचं कार्य कर, पण मेंढी शेळ्यासारखा जगू नकोस.
अरे ते मरण घेऊन आपलं कुळ संपवण्यापेक्षा कुठेतरी थोडी माघार घेणं हे वीराचं कर्तव्य आहे.
माघार घेणं हे वीराचं कर्तव्य नव्हे. अरे त्याला भ्याड म्हटलं जातं, ज्यानं कुळाचा उद्धार करण्यासाठी स्वजीविताच्या पंचप्राणाच्या आहुती नव्हे तर धर्म कार्यासाठी धर्मानुसार कर्म करणं हे प्रत्येक जीवाचं कर्तव्य आहे.
एक तू ध्यानात ठेव. अरे व्याघ्र चार पावलं मागे येतो तो पळून जाण्यासाठी नव्हे, आपल्या शिकार स्पर्धाच मारण्यासाठी.
तू व्याघ्र समजून नको, तू जातीवंत कोल्हा आहे, जातीवंत लांडगा आहे, असा तुझा अर्थ कळाला.
मान्य करतो, मान्य करतो, मी कोण आहे, माझ्याकडे कूटनीती आहे.
मग त्या कूटनीतीचा वापर कोणत्या तऱ्हेनं करतोय हे मला सुद्धा प्रत्यक्ष.
प्रत्यक्षाला प्रमाण आहे तुझ्या भेटीचा घोट घेण्यासाठी.
महाशुरामी वंदिले शुरामी वंदिले नारायणी तपसे आचरती सेनापती यशया बले शुरामी वंदिले. शिरकमला समरी अर्पिती, शिरकमला समरी अर्पिती, जनहित पूजन वीरा सुखशांती, जनहित पूजन वीरा सुखशांती, राजसंध्या साधुरे ऋणामी महिमे.
काय हो,
बरं
काय आपल्या देहाचं अवलोकन करते मी.
हम्म
आपली परिस्थिती बरी अशी वाटत नाही मला.
म्हणजे काय?
याला कारण आहे, सर्वांगाला घर्मबिंदू सुटलाय, घामाने तुमचे सारे वस्त्रालंकार भिजले.
हम्म
हा एवढा आतताईपणा कशासाठी?
आता ताईपणा म्हणू नकोस, याला आता ताईपणा म्हणत नाही.
मग मग
हे वीराचे पराक्रम आहे.
वीरांचे पराक्रम पाहिलं मी, दूरवरून पाहिलं मी.
काय?
आपले सारे पराक्रम अगदी दूरवरून पाहत होते मी.
हम्म
हो, वा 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 वा, काय हे तुमचे पराक्रम.
असू द्या.
तुमच्यासारखे पराक्रम ना सर्वसामान्यांकडे मुळीच नाही.
हम्म
आगळे वेगळे पराक्रम आहे तुमचे.
बाई ग, तुझ्या बरोबर बोलण्यात काही अर्थ वाटत नाही.
काय अर्थ वाटत नाही?
त्यावेळी त्यावेळी निघालं माझं कर्तव्य मला हा
अहो ओ बाबा, नाही. आताच तुम्ही म्हणालात माझ्यासारख्या स्त्री समवेत बोलण्याचा काही अर्थ नाही.
काय? याला कारण आहे, मी कर्तव्य दक्ष माणूस आहे.
असं का म्हणालात आपण? कर्तव्य दक्ष म्हणून मी निरर्थक आहे का?
नाही नाही, असं मी म्हणत नाही, कारण भावनेपेक्षा कर्तव्य महत्वाचं.
मग भावनेपेक्षा कर्तव्य महत्वाचं. पण एक सांगू का तुम्हाला, मला सुद्धा माझं कर्तव्य महत्वाचं आहे.
सांग ना. हो, तुझं कर्तव्य पूर्ण कर.
मी तर उगाच आले नाही, मी इथं उगाच आले नाही, माझं कर्तव्य पूर्ण करायला आले.
मग कसं करणार आहेस?
हो, काय झालं ठाऊक आहे का?
कसं करणार आहेस? नाही माहित.
एकच कर्तव्य माझ्या उराशी बाळगते मी.
काय?
अहो मी शोधते शोधते.
मग शोध ना, मी येऊ का?
नको, कुणाला शोधते हे विचारणार नाही का?
मग आता काहीतरी हरवलंय तुझं म्हणजे तू शोधणार आहेस.
नाही, काहीतरी हरवलं नाही, काहीतरी मिळवण्याच्या अपेक्षेनं मी शोधते.
मी मदत करू? अगं मग मिळव ना.
तेच मिळवायला आले मी इथे. हो, आणि मला तर असं वाटतं मिळणार सारं काही मला आता तुमच्या जवळच मिळणार.
काही मिळणार नाही इथे, मिळणार नाही, काहीच नाही. होय,
मी इथं आल्यानंतर तुम्हाला पाहिलं आणि आता मला असं वाटायला लागलं की माझा शोध आता संपला.
तुला कसं वाटत? होय,
हो, काय झालं ठाऊक आहे का?
नाही माहित.
माझ्या सौंदर्याला, माझ्या रूपाला साजेल शोभेल, माझ्याशी अगदी अगदी मनसोक्त जो कोणी संसार करेल अशा एका पुरुषाला मी शोधते.
नाही, तो तू शोधच, कारण माझ्याजवळ जर का पाहत असशील तर ही तुझी इच्छा मी पूर्ण करू शकत नाही, कारण मी एका जागी स्थिर नाही.
मला तर असं वाटतं का हो स्थिर नाही.
माझी कर्तव्य
एक सांगू का, तुम्ही जरी एका जागेवर स्थिर नसलात ना, लग्न झाल्यानंतर बायको बरोबर स्थिर करेल.
हा तुझा भ्रम आहे.
मी स्थिर करेन ना तुम्हाला.
होय, करशील करशील, हे तुझ्यानं जमणार नव्हे.
हो, जमणार नाही.
तेव्हा निघा.
हो, थांबा ना. जोपर्यंत मी तुम्हाला स्थिर करत नाही तोपर्यंत आता मी जाणार नाही.
मलाही पाहिजे.
तेव्हा असे दूर नका ना राहू. आता पटकन पुढे या आणि चटकन मला जवळ घ्या. जवळ घ्या ना मला.
बाई तयारीची दिसते.
आहो, जवळ घ्या ना मला.
नाही ग बाई जमणार.
सख्या या आज मला सावरा, आज मला सावरा, आज मला सावरा. मरजी तुमची सांभाळीन हृदय, मरजी तुमची, मरजी तुमची, मरजी तुमची सांभाळीन हृदय.
काय म्हणावं तरी काय हिला?
जवळी घ्या ना मला, जवळी घ्या ना मला. मला सावरा.
दिवा होऊ दे हलका फुलका, दिवा होऊ दे, दिवा होऊ दे, दिवा होऊ दे हलका फुलका, कोणी गुलाबी फुलका चाफा, गुलाबी गुलाबी कोणी गुलाबी फुलका चाफा, वास घेई बरा, मोह देई बरा, हात मला चाफा.
वा वा!
काय वा, काय वा,
काय होतंय काय तुला?
वा वा करता, पण मला हवा तसा गोडवा काही या प्रेमात वाटत नाही.
हो, मग काय करू? मला सुद्धा काही कळतच नाही.
काय
हे मला काही कळतच नाही.
कळत नाही?
होय, केव्हा वेळ गेल्यावर
सारं काही कळवेन तुम्हाला. ऐका ना, मला तुमच्या जवळ यायचं आहे, पण काय झालं ठाऊक आहे का?
मग ये ना.
अहो, पण काय झालं ठाऊक आहे का?
काय काय
हे तुमचे मोठे मोठे नेत्र आहेत ना,
त्यांचं का फोडू?
ओ भीती वाटते मला,
माझ्या डोळ्यांवर तू जाऊ नको.
कारण क्रोधानं क्रोधायमान झालं, लाल बुंद डोळे.
हो, त्यांना काम जास्त असत.
हो ना, आपण असं केलं तर?
कसं
अहो, मी तुमच्या जवळ येईन, पण तुम्ही क्षणभर तुमची नेत्र बंद करा ना.
ते मला जमणार नाही.
काय
मी कधी डोळे बंदच केले नाही.
माझ्यासाठी एवढं सुद्धा नाही करणार?
आणि मला एवढ्या डोळे बंद करायचे नाही.
काय?
काहीतरी सांगू नको काय तुझं.
अहो, कायमचे डोळे बंद करायला सांगत नाही, फक्त क्षणभर.
हो,
एकदा का मी तुमच्या जवळ आला आणि एकदा का माझा धीर चेपला ना, की मग जवळच जवळ.
पण धीरज
हो, नाही शांत. हो, बंद करा ना, माझ्या इच्छेसाठी करताय ना बंद? एक डोळा नको, दोन्ही बंद करा. केला? डोळे जर उघडलात माझ्या प्रेमाची शपथ आहे.
डोळे उघडलात म्हणजे तुम्ही सांगाल ते एवढ्या वेळ.
तसं नाही हो, माझं कर्तव्य तरी पूर्ण होऊ दे.
हो, आग लागो कर्तव्याला, लवकर काय ते कर.
मी जवळ येते ना तुमच्या,
माझं काय होत आहे ते होत आहे.
क्षणभर माझ्यासाठी, नंतर वेळ आपलीच आहे.
तुझ्यासाठी काय पण.
हो ना, मग माझ्यासाठी जर काय पण असेल, मरजी तुमची सांभाळीन शृंगारी,
वा!
मरजी तुमची, मरजी तुमची, मरजी तुमची सांभाळी शृंगारी, कपाळी काना कपाळी काना.
आज मला सावरा. आज मला सावरा. हळूच या.
कसं बोलतोय रे?
हळूच या. हळूच या.
होय.
दिवा होऊ दे, दिवा होऊ दे, दिवा होऊ दे, हलका फुलका, हलका फुलका, हलका फुलका, थोडी गुलाबी फुलका काटा, थोडी गुलाबी, थोडी गुलाबी, थोडी गुलाबी फुलका काटा, बावली मोहनी. आज मला सावरा.
माया.